एक राज्य म्हणून, एक देश म्हणून, एक माणूस म्हणून कधी कधी आपल्याला लाज वाटावी अशा घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात. त्यावेळी आपण गप्प बसूच शकत नाही. जे झालं ते कुठल्या तरी स्त्रीबरोबर झालं, आपल्याला काय असं आपण म्हणू शकत नाही, कारण अशा प्रकारची जनावरं आपल्या आजूबाजूला देखील हिंडत आहेत आणि ती आपल्याला दिसत नाहीयेत किंवा ओळखता येत नाहीयेत. अशी लोकं ताई माई म्हणून खोटी नाती निर्माण करतात आणि नीच हरकती करतात आणि स्त्रिया देखील अशा प्रकारच्या नात्यांना फसतात आणि माणुसकीला काळीमा फासणारे असे गुन्हे घडतात. जसं 2 दिवसापूर्वी पुण्यातल्या स्वारगेटच्या बसस्थानकावर घडलं. अत्यंत वेदनादायक अशी ही घटना आहे. काय घडलं ते पाहूयाच, त्याशिवाय पाहूया की एकंदर विद्येचं माहेरघर म्हणून जगात मिरवणाऱ्या पुण्याची स्त्रियांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत सध्याची परिस्थिती काय आहे. मंगळवारी पहाटे 3:40 ST bus क्रमांक MH 06 BW 0319 Swargate आगारात पोहोचली होती. सकाळी 5:30च्या सुमारास आपल्या गावी फलटणला जाण्यासाठी पुण्यात परिचारिका म्हणून काम करणारी एक 26 वर्षाची तरुणी आपल्या बससाठी वाट पाहत होती. CCTV फुटेजनुसार तिच्या शेजारी येऊन बसलेल्या आरोपी दत्तात्रय गाडेने तिच्याशी बोलता बोलता ओळख निर्माण केली. तिला सांगितलं की फलटणची गाडी तर दुसऱ्या ठिकाणी लागते आणि मी स्वतः वाहक असल्यामुळं म्हणजे कंडक्टर असल्यामुळं मला सगळी माहिती असते, असं म्हणून तो तिला घेऊन गेला आणि तिथंच उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये तिला आत जायला सांगितलं. मुलीच्या मनात तेव्हा पाल चुकचुकली होती, कारण पहाटेचा अंधार होता. पण दत्तात्रय गाडेनं तिला ताई तू आत जा असं सांगितल्यामुळं तिनं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ती बसमध्ये गेली. बसमध्ये अंधार होता, तेवढ्या दत्तात्रय गाडे बसमध्ये चढला आणि बसचा दरवाजा बंद केला. आवाज केल्यास किंवा ओरडल्यास तिला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तिच्यावर अत्याचार केले. या सगळ्या प्रकारानं पुण्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रकारचा संताप व्यक्त केला जातोय. अनेक लोक याबाबत आपली प्रतिक्रिया देत आहेत. अशा प्रकारचं असुरक्षिततेचं वातावरण पुण्यासारख्या शहरात निर्माण झाल्यामुळं सर्वांच्याच आयुष्याला धोका निर्माण झालाय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. या दरम्यान काल पीडित तरुणीची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. त्यामध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालंय. बुधवारी संध्याकाळी ससून रुग्णालयानं हा वैद्यकीय अहवाल पोलिसांना दिला. त्यामध्ये आरोपीनं पीडितेवर एवढ्या पहाटे बसमध्ये 2 वेळा लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालं आहे. स्वारगेट पोलीस स्थानकापासून फक्त 100 मीटर अंतरावर असलेल्या ST डेपोत मुलीवर 2 वेळा बलात्कार होतो आणि कोणाला त्याचा पत्ता देखील लागत नाही, ही अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट वाटते. तशीच ती पोलिसांच्या दृष्टीनं, सुरक्षिततेच्या दृष्टीनं देखील अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. स्वारगेट आगाराच्या मागच्या बाजूला उभ्या असलेल्या STच्या भंगार बसेसमध्ये देखील बुधवारी कपडे, साड्या, सिगरेट, चादरी, दारूच्या बाटल्या, कंडोम अशा अनेक गोष्टी सापडल्याचं देखील समोर आले. त्यामुळं स्वारगेट बस स्थानकात नक्की काय चाललंय असा प्रश्न देखील लोकांना पडलाय.
पुण्यासारख्या महाराष्ट्रातल्या एका मोठ्या महत्त्वाच्या शहरातल्या अत्यंत गजबजलेल्या बस स्टँडवर उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये असा प्रकार होतो याचा पत्ता कोणाला देखील लागत नाही. विशेषतः अशा ठिकाणी दत्तात्रय गाडेसारखे सराईत गुन्हेगार कोणतेही कारण नसताना उभे असतात, घुटमळत असतात, असा अनुभव हजारो लोकांनी आजपर्यंत घेतलेला असेल. पण अशा लोकांना जाब कोण विचारणार असा प्रश्न त्यावेळी पडतो. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी ही घटना आहे. असे पिसाळलेले नराधम प्रत्येक ST स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर जर फिरत असतील तर स्त्रियांच्या स्वातंत्र्याचं काय? स्त्रियांनी भविष्यात रस्त्यावरून, बस स्टेशनवरून, बस स्टँडवरून फिरायचं की नाही असा प्रश्न निर्माण होईल. फक्त पुणे शहराचं म्हणाल तर मागच्या काही दिवसात पुण्यात अशा प्रकारच्या घटना वाढतच चाललेल्या आहेत. पुण्यात मागच्या 2 वर्षात बलात्काराच्या 915 घटना घडलेल्या आहेत, तर 1,500 महिलांचे विनयभंग झालेत. पुण्याच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये रोज 3 विनयभंगाचे गुन्हे दाखल होतात. हा आकडा फक्त रिपोर्ट केलेल्या आणि पोलिसांमध्ये दाखल केलेल्या गुन्ह्यांचा आहे. अनरिपोर्टेड किंवा ज्याचे गुन्हे दाखल झालेले नाहीत अशा प्रकारचे बलात्कार, अशा प्रकारचे विनयभंग देखील याच्यापेक्षा जास्त असू शकतात. फक्त 2024ची पुण्यातली आकडेवारी म्हणाल तर 2024मध्ये 505 बलात्कार पुण्यात झालेत, तर 864 विनयभंगाच्या तक्रारी नोंदल्या गेल्यात. म्हणजे दिवसाला एकापेक्षा जास्त बलात्कार तर 3पेक्षा जास्त विनयभंग फक्त पुण्यात होत आहेत. स्वारगेटच्या या अत्याचार प्रकरणातला आरोपी हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर याआधी अनेक गुन्हे दाखल असून तो सध्या जामिनावर बाहेर असल्याचं लक्षात येतंय. त्याचा शोध घेण्याकरता पुणे पोलिसांनी 1 लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. त्याच्या कुटुंबियाची चौकशी सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान या प्रकरणात स्वारगेट स्थानकात तैनात असलेल्या 23 सुरक्षा रक्षकांचं निलंबन करण्यात आले. हा आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. शिवाय नागरिक म्हणून ही आपली सर्वांची जबाबदारी आहे की जर संपूर्ण महाराष्ट्रात तुमच्या आजूबाजूला कुठेही हा नराधम तुम्हाला दिसल्यास तुम्ही तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधा आणि या माणसाला पकडून द्यायचा प्रयत्न करा. डोळे उघडे ठेवून या माणसाला जरूर शोधा. पोलीस GPS प्रणालीच्या साहाय्यानं आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न करतायत. पोलिसांच्याकडे देखील काही धागेदोरे लागलेले आहेत अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी काल दिली. संबंधित तरुणीनं फिर्याद दिल्यानंतर अर्ध्या तासाच्या आतच आरोपीची ओळख पोलिसांनी पटवली अशी माहिती देखील योगेश कदम यांनी दिली. ही अत्यंत चांगली बाब आहे. पण स्वारगेट बस स्टँडवर जे 24 CCTV कॅमेरे आहेत त्यांची अवस्था पाहता काही कॅमेरे आकाशाकडे तोंड करून तर काही जमिनीकडे, शिवाय प्रत्येक कॅमेऱ्यावर धूळ बसलेली आहे. अशा कॅमेऱ्यांमध्ये पुढच्या भविष्यात जर असे काही गुन्हे झाले त्याचा गुन्हा उघडकीस येण्यासाठी काहीच उपयोग होणार नाही, हेच खरं. या स्वारगेट बस स्थानकावरील अत्याचाराच्या घटनेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. अशा प्रकारच्या आरोपींचं बस स्थानकावरील घुटमळणं, त्याचबरोबर बस स्थानकावर उभ्या असणाऱ्या बसेसची अवस्था, तिथं असणाऱ्या लाईट्स यांची अवस्था, त्याशिवाय बस स्थानकावर त्यांच्या काउंटरवर कधीच न दिसणारे पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी, रात्रीच्या वेळी बसस्थानकाची पोलिसांच्याकडून केली जाणारी पाहणी, या सगळ्या गोष्टी या घटनेच्या वेळी का झाल्या नाहीत असा प्रश्न उपस्थित होतो. लवकरात लवकर पोलिसांनी दत्तात्रय गाडे या आरोपीचा शोध घेतला पाहिजे आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून या सराईत आरोपी असणाऱ्या म्हणजे भुईला भार असणाऱ्या या गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी अनेक लोक करतायत. म्हणजे अशा प्रकारचे गुन्हे भविष्यात होणार नाहीत. या प्रकरणावर आपलं लक्ष असेलच. शिवाय तुम्हाला या प्रकरणात काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर लिहा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी the Marathi बाणाला सबस्क्राईब करा.